अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली जिल्हा पान असोसिएशनच्या वतीने गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी भव्य पदयात्रा निघाली. अमराई उद्यानापासून सुरू झालेली पदयात्रा पटेल चौक, गणपती पेठ, सराफ कट्टा, कापडपेठ, दत्त मारुती रस्ता, मारुती चौक ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आयोजित करण्यात आली होती. या पदयात्रेत पान दुकानदार, गाळेधारक, खोकेधारक यांनी प्रचंड संख्येने सहभाग घेतला होता.
सचिनराव, बरोबर आहे? म्हणजे कुणी त्याच्यामध्ये काही हे करायचं?
ठीक आहे, चला सर बोला. नाही, उभं बोला. बोला, बोला.
मला उद्या बैठक काढायला.
बरं, एक मिनिट शांत व्हा.
आज या ठिकाणी मराठा समाजाच्या जेवढ्या काही संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि विविध संघटना असतील, त्याचे सगळेच प्रतिनिधी इथं उपस्थित झालेले आहेत आणि सर्व मतांनी इथं एक निर्णय झालेला आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा समाज असेल, यातल्या कुठल्याही संघटनेनं कुठल्याही उमेदवाराला मराठा म्हणून कोणीही पाठिंबा देणार नाही. ज्याचा ज्याच्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून ज्याला काय जो निर्णय घ्यायचा आहे तो त्यांनी घ्यावा. कुठल्या पक्षाचा करायचा आहे, कुठल्या उमेदवाराचा करायचा आहे, ज्याला त्याला जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्याचीच आम्ही उलट जपणूक केलेली आहे इथं, की कुठल्याही बंधनात न अडकवता प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीनं ते काम करावं असा या ठिकाणी निर्णय झालेला आहे.